एकवेळ संधी द्या, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवू, शिवशाहू विकास आघाडीचे उमेदवार गैबान, जाधव यांचा ठाम विश्वास. कोरोना काळात स्वतःचा जीव धोक्यात घालून नागरिकांच्या मदतीसाठी अहोरात्र झटणाऱ्या शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांनी आता विकासकामांच्या जोरावर जनतेसमोर जाण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. वारसा हक्काने नव्हे, त्वाने केलेली विकासकामे घेऊन आम्ही जनतेकडे आलो असून प्रत्येक अडचणीत नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलो आहोत आणि पुढेही राहू, असा विश्वास परवेज गैबान व रणजित जाधव यांनी व्यक्त केला. इचलकरंजी शहराचा पिण्याच्या पाण्याचा ज्वलंत प्रश्न, आयजीएम रुग्णालयातील सुधारणा तसेच प्रभागातील पक्क्या रस्त्यांसाठी शिवशाहू आघाडीला विजयी करा, असे आवाहन त्यांनी केले. हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करू, पण प्रभागातील प्रश्न सोडवू, असा ठाम निर्धार व्यक्त करत ते म्हणाले की कृष्णनगर परिसरात एकवटलेली जनता केवळ पॅनल विजयी करण्यासाठी नव्हे, तर आम्हाला सभागृहात पाठवून शहरातील प्रश्नांसाठी संघर्ष करण्यासाठी एकत्र आली आहे. एक वेळ आम्हाला संधी द्या, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न नक्कीच सोडवू, असा विश्वास देत त्यांनी विरोधकांकडे कोणतेही ठोस काम नसल्याने जनतेने योग्य निर्णय घेतल्याचे सांगितले. प्रभाग क्रमांक दोनमधून शिवशाहू विकास आघाडीला विजयी करण्याचा निर्धार जनतेने केल्याचे आजच्या गर्दीवरून स्पष्ट होते, असेही ते म्हणाले. यावेळी उमेदवार पद्मा सावरतकर व यास्मिन तासगावे उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.